ओल्या वाटाण्याचा सीझन चालू झालेला आहे, मग ही रेसिपी केलीच पाहिजे. वाटाण्यामध्ये तुम्ही कधी रवा मिक्स करून पाहिलाय का? अर्थात नसेल पाहिला तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी वाटाणा घेतलेला आहे. तर आपल्याला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे वाटाणा घेऊ शकता. मी 250 ग्रॅम वाटाणा वापरलेला आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे ते वाटाणे घालायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरला आपल्याला जाडसर हे वाटून घ्यायचं आहे, अगदी या पद्धतीने. तर वाटाणा मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. तेलामध्ये तीळ घातल्यानंतर छान आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा ॲरोगॅनो, 1 चमचा आपल्याला त्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचा आहे. घरामध्ये जर खूप लहान मुलं खाणारे असतील तर चिली फ्लेक्स कमी वापरलं तरी चालणार आहे. तर ते सुद्धा आपल्याला तेलावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला जो वाटाणा वाटून घेतला होता तो आपल्याला तेलावरती घालायचा आहे आणि कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर वाटाण्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर आपण इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी 1 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान अशी त्याला उकळी घ्यायची आहे. आज आपण हिरवा वाटाणा आणि रव्यापासून अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा, अगदी सगळेजण आवडीने खातील. इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी या ठिकाणी चालणार आहे. रवा घातला की आपल्याला वाटाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा रव्यासाठी अगदी योग्य झालेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान अशी त्याला वाफ बसेल, म्हणजे वाटाणासुद्धा आणि रवासुद्धा शिजला जाईल. तर 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर छान अशी वाफ बसलेली आहे. तर परत एकदा इथे मी मिक्स करून घेते.
तर इथे मी सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर किंवा अर्ध लिंबू पिळलं तरी चालणार आहे, पण चाट मसाला घातला की ही रेसिपी आपली अगदी चटपटीत तयार होईल. तर मसाला घातला, इथे मी परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आपल्याला हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता थोडंसं हे मिश्रण थंड झालेलं आहे. त्यानंतर इथे मी हाताने हे मिश्रण सगळं एकसारखं करून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकता. बाजारामध्ये वाटाणासुद्धा आलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी बनवायला काही हरकत नाही. तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा वापरू शकता. एक बटाटा उकडलेला त्यामध्ये किसून घालायचा. तर मिश्रण इथे मी एकसारखं केल्यानंतर या ठिकाणी मी चीज किसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी हातावर थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. गोलाकार केल्यानंतर त्याची आपल्याला छोटीशी पारी बनवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला आतमध्ये चीज घालायचं आहे. चीज घातल्यानंतर आपल्याला हे गोळा व्यवस्थित पॅक बंद करून घ्यायचा आहे आणि छान त्याचा आपल्याला गोलाकार देऊन त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. आहे की नाही अगदी अप्रतिम रेसिपी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच सगळेजण आवडीने खातील. तुम्ही यामध्ये चीज नाही वापरलं तरी काही हरकत नाही. तुम्ही पण मुलांना असं चीज घालून दिलं ना तर मुलं खरंच खुश होतील. तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी द्या किंवा टिफिनसाठी द्या, मुलं तुमच्याकडे आठवड्यातनं 3 ते 4 वेळा नक्कीच करून मागतील. तर चला इथे मी दुसरेसुद्धा बॉल्स करून घेते. तुम्हाला आपल्या चॅनलवर कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्या रेसिपी नक्कीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावा लागेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले आहे. जेवढं मी चीज किसून घेतलं होतं त्यामध्ये तेवढे बॉल्स झालेले आहे, बाकीचे मी नंतर करून घेते. तर हे बॉल्सवरती आपल्याला अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा सगळ्या बॉल्सवर कॉर्नफ्लॉवर घालून घेते. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर वरतून छान ह्या बॉल्सला क्रिस्पीपणा येईल, त्यामुळे आपण या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तर आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये छान हे बॉल घोळून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या.
तर चला इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटे छोटे बॉल्स तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये बॉल सोडताना अगदी हळू सोडा, नाहीतर तेल हातावर उडेल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी निम्मे बॉल तेलामध्ये सोडलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी बारीक गॅसवर छान असे बॉल्स तळून घ्यायचे आहे. तर एक साईड तळल्यानंतर मी चमच्यानेच इथे दुसऱ्या साईडने सुद्धा हे बॉल पलटी करून घेते आणि आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. मी म्हणते म्हणून एकदा तरी ही मुलांना रेसिपी करून द्या, मुलं खरंच अगदी आवडीने खातील. तर आपल्याला अगदी अलटी-पलटी करून हे बॉल्स दोन्ही साईडने सुद्धा छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॉल्सला छान असा रंग आलेला आहे आणि मस्त आतपर्यंत हे बॉल्स तळलेले आहेत. तर चला एका चाळणीमध्ये मी काढून घेते, म्हणजे जे काय एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. तर इथे मी सगळे बॉल्स चाळणीमध्ये काढून घेते. हे बॉल्स दिसायला किती सुंदर दिसतात, ते खायला सुद्धा खरंच अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही पाहुणे आल्यावर जर केले ना तर पाहुणे तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. तर या ठिकाणी मी दुसरेसुद्धा बॉल्स तेलामध्ये सोडते आणि दोन्ही साईडनी हे बॉल्स तळून घेते. आपल्याला या ठिकाणी बारीक गॅसवरच हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे. तुम्ही हे बॉल्स टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा तुम्ही तसेसुद्धा खाऊ शकता. पाहू शकता मस्त आपले वाटाण्याचे चीजी बॉल तयार झालेले आहेत. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.